Morgaon विधानसभा क्षेत्रामध्ये आपण प्रचार सभेदरम्यान अ, कशा प्रकारे प्रतिसाद मिळत आहे?
अर्जुनी मोरगाव मतदारसंघामध्ये मी ज्या प्रत्येक गावामध्ये जात आहोत, प्रत्येक गावातले आमचे बंधू भगिनी तरुण मित्र अतिशय उत्साहानं आमच्यासोबत येतात. आम्ही जे काही बोलतो आहोत ते त्याच्यावर ऐकतात आणि त्यांचे काही जे अडचणी असतात ते पण आम्ही ऐकण्याचा प्रयत्न करतो. आणि या मतदारसंघात उत्तम प्रतिसाद महाविकास आघाडीच्या बाजूने आहे, काँग्रेसच्या बाजूने आहे, हे आपल्याला जाहीरपणे सांगतो.
अ, पार्सल उमेदवार म्हणून सर काही काँग्रेस पक्षाच्या लोकांनी विरोध केला होता, त्यामुळे आपल्याला काही फरक पडल्यासारखं वाटतोय काय?
बघा, काँग्रेसच्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी पार्सल हा शब्द बोललेला नाही. जे पार्सल बोलल्या गेलेलं आहे ते स्वतःच पार्सल आहेत, ते या जिल्ह्यातले जन्मलेले माणसं नाही आणि म्हणून त्यांना बोलण्याचा आम्हाला अधिकार नाही. काँग्रेसचे लोक सगळे कार्यकर्ता शंभर टक्के महाविकास आघाडीच्या सोबत काम करत आहेत. यु या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची, उद्धव ठाकरेंची शिवसेना, आप, मार्क्सवादी काँग्रेस पार्टी आणि विविध संघटनांचा समर्थन असलेलं हे या पद्धतीचं काम या ठिकाणी चालत.
आपण जनतेला काय आवाहन करताय त्याबद्दल?
आता ऐकलं तर मी जनतेला सांगितलं की या भागातले जे काही प्रश्न आहेत, सिंचनाचे असतील, बेरोजगारांच्या तरुणांना रोजगाराचे असतील, आदिवासींचे काही प्रश्न असतील, जे आदिवासी विभागाकडून त्यांना मिळालेल्या योजना असतील, त्या सगळ्या विविध योजना या भागामध्ये आणून या भागातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला सक्षम कसं करता येईल हे काम आपण करू.
Thank you sir.